मामांचा पुन्हा एकदा धप्पा. मित्रांनो, उद्या ओपनचं पेडगाव हिंदकेसरी मैदान पार पडते आणि या मैदानात महाराष्ट्रातील लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव दशमी हिंदकेसरी बकासुर सज्ज झाला आहे. पण मित्रांनो, सर्वांनाच एक प्रश्न होता की बकासुर पायरा नक्की कोण? आणि मामाने मुलाखत देत असताना पायरा फिक्स झाला नाही, सरजेसोबत अजून नाही पायरा झाला असं सांगून एक ट्विस्ट आणला होता. पण मित्रांनो, लाईव्ह लॉटने सर्व प्रश्नांची आज उत्तर दिली. बकासुर कोणत्या गटामध्ये पाहताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, बकासुर आपल्याला गट क्रमांक 88मध्ये तास क्रमांक 8वरती पाहताना पाहायला मिळेल आणि यामध्येच बकासोबत कोण पायरा असेल हे देखील उत्तर मिळालं आहे. तर मित्रांनो, मामांनी पुन्हा एकदा धप्पा दिला आहे. जे पुसेगावचे मैदान केलं होतं तेच पेडगावच्या मैदानात झाले. मित्रांनो, मामांनी सांगितलं की बकासूर पायरा सरजेसोबत नाही, अजून फिक्स नाही झाला. पण मित्रांनो, उद्या बकासुर आपल्याला सरजेसोबत 100% पाहताना पाहायला मिळणार आहे. पण मित्रांनो, एवढंच की बकासूरचा गट थोडा लेट निघालेला आहे, म्हणजेच गट क्रमांक 88 तास क्रमांक 8वरती पाहण्यासाठी सज्ज झालेत बकासूर आणि घोटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो, हे बडे मिया छोटे मियाची जोडी पुन्हा एकदा मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाली. तर मित्रांनो, सर्जा आणि बकासूरला मनापासून खूप खूप शुभेच्छा. संपूर्ण महाराष्ट्राचं स्वप्न पूर्ण व्हावं हेच सेवागिरी महाराजांचरणी प्रार्थना. बकासूरने हॅट्रिक करावी. बघूया मित्रांनो, चालतं भेटे पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.